स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, मी एक वेगळी रेसिपी आणलेली आहे, कुळीद. कुळीद हे आपल्या शरीरासाठी खूप छान उपयोगी पडतात. पहा, याला कुळीद म्हणतात आणि हुलगेसुद्धा म्हणतात. आता हुलगे आणि कुळीद असं म्हणणारा पदार्थ मी रात्री छान स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातला आणि सकाळी बांधून मोड काढून घेतलेले आहे. पहा, असा झालेला आहे मोड काढून. आणि मोड काढलेले कडधान्य आपल्या शरीराला खूप छान असतात. आणि कुळीद हा पदार्थ आपल्याला वजन कमी करण्यास मदत करतो आणि कोलेस्ट्रॉलही कमी करण्यात मदत करतो आणि अल्सरसारखे आजारही बरे करतो. पहा, आता मी ते एक कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये घालण्याचं कारण हेच की हा पदार्थ म्हणजे हा कडधान्य खूप कडक आहे, तो लवकर शिजत नाही. म्हणून मी आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे कुकरमध्ये घालून. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आता मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मीठ घातल्याने त्याला चांगली चव येते, पूर्ण घोळेल मीठ आणि हळद, त्याच्यामध्ये हळदही घातलेली आहे. आणि छान असं हलवून आपल्याला मस्त अशी शिट्ट्या करून घ्यायच्यात 2, म्हणजे छान शिजेल ते, नरम होईल आणि खायला चांगलं लागेल ते चविष्ट असं. आणि हा कडधान्य सांगायचं म्हटलं तर तुम्हाला ह्याचे उपयोग खूप आहे आपल्या शरीरासाठी, म्हणून हा कडधान्याची आमटी मी तुम्हाला दाखवणार आहे. पहा, ही आमटी आपण करायची आहे, कारण हा डायबिटीससाठी बी खूप उपयोगी असा पदार्थ आहे कुळीद. आणि आपल्याला सर्दी खोकला असं त्याच्यावरती पण खूप उपयोगी असा कुळदी आहे. कुळीद हा पदार्थ गरम असतो. पहा, त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला 1 वाटी खोबरं, थोडं अद्रक आणि 5-6 पाकळ्या लसणाच्या, कोथिंबीर घेतलेली आहे थोडी, कांदे 2 कापून घेतलेले आहे, टमाटर पण घेतलेला आहे 1. पहा, असा मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला, छानपैकी भाजून घ्यायचा आहे तो. त्याच्यासाठी ठेवलेला आहे पॅन ठेवले आहे. आणि आता कांदा खरपूस आपण भाजून घेऊ. खरपूस भाजल्यानंतर खमंग असा त्याचा स्वाद येतो ह्या आमटीमध्ये, म्हणून आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. पहा, छान भाजलेला आहे. त्याच्यात थोडंसं तेल घालून घेऊ. तेलाने आणखीन त्याला छान खरपूसपणा येतो.
आणि पहा, ही कुळीथ हे आपल्या किडनीसाठी खूप उपयोगी पदार्थ आहे. आपल्या किडनीमध्ये पथरी किंवा स्टॉन होतो, त्याच्यासाठी हा पदार्थ खूपच आपल्याला उपयोगी पडणार आहे. पहा, आता आपण खोबरं घालून घेऊ. खोबरंही छान खमंग भाजून घ्यायचं आहे. थोडं तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये. तेल घातल्यानंतर छान असा सुगंध सुटतो त्याचा आणि खरपूस भाजून होतो. आणि कुळीथ आपल्याला सकाळी पाण्यामध्ये रात्री पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि ते पाणी सकाळी प्यायचं. ते पथरीसाठी खूप उपयोगी पाणी आहे. पहा, लसूणही घालून घेतलेला आहे, तोही खरपूस भाजायचा आहे. अद्रकही घालायचा आहे, तेही आपल्याला खूप छान भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर त्याचा स्वाद खूप छान येतो ह्या रेसिपीमध्ये. खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आणि आता आपण भाजल्यानंतर काढून घ्यायचं आहे, ते थंड करून घेऊ. आणि आता आपण टॅमॅटोही घालून घ्यायचा आहे. मी एक टॅमॅटो होता तो कापून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला छानपैकी खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि भाजल्यानंतर थोडंसं असं भाजून घेते आणि त्याच्यात परत मी कांदाही घालून घेणार आहे. कांदा घातल्यानंतर दोन्ही एकजीव करायचं आहे आपल्याला त्याचं. पहा, असं एकत्र परत भाजायचं आहे. एकत्र भाजायचं याचं कारण असं आहे, मला त्याच्यात घालायचे हे तीळ. पहा, सफेद तीळ घालून घेणार आहेत. सफेद तिळाने सुद्धा ही खमंग होते आमटी. आणि हे तीळ उडतात आपण भाजताना, पॅन गरम आहे आणि उडणार म्हणून मी कांदा आणि टॅमॅटोच्यामध्ये घातलेलं आहे ते, म्हणजे ते कांदा आणि टॅमॅटोला चिटकून राहतील आणि छान असं खमंग भाजून होतील. भाजल्यानंतर आपल्याला छान असं थंड करून घ्यायचं आहे सगळा मसाला आणि आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आता हे मी काढून घेते आणि अजूनही आपल्याला एक पदार्थ त्याच्यात घालायचा आहे, त्याच्यानेही छान चव येते आणि मसाला चांगला मिळून येतो. पहा, शेंगदाणे आहेत. शेंगदाणे पण आपल्या शरीरासाठी खूपच उपयोगी असा पदार्थ आहे, कारण त्याच्यात तेलाचं प्रमाण असतं छान असं, आणि ते घातल्यानंतर आपला मसाला छान मिळून येतो. म्हणून खरपूस भाजून घ्यायचा आहे. खरपूस भाजल्यानंतर खूप छान होतं. आता एक पॅन ठेवलेला आहे मी, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे गॅसवरती ठेवून, आणि तेल छान गरम झालं का मोहरी घातलेली आहे. पहा, मोहरी घातल्यानंतर छान तडतडल्यावरती आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. हिंगही आपल्या पोटासाठी खूप छान पदार्थ उपयोगी असतो पाचनासाठी, म्हणून तोही घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये.
पहा मैत्रिणींनो, हिंग चांगला खरपूस झाल्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे त्याच्यामध्ये. कढीपत्ताही खूप साऱ्या व्याधींवरती आपलं काम करतो. कढीपत्ता घातलेला आहे, तोही छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. पहा असं तेलामध्ये आपल्याला छान फोडणी करून घ्यायचे. फोडणी झाल्यानंतर आपल्याला मसाला वाटून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. पहा छान फोडणी बसलेली आहे, चुरचूर असा आवाज आलेला आहे छानपैकी आणि पहा त्याचं टेक्स्चर किती मस्त झालेलं आहे. आता छान असं तेलामध्ये आपल्या फोडणीच्या व्यवस्थित हलवून तो मसाला सगळा एकत्र करून भाजून घ्यायचा आहे आणि भाजल्यानंतर तो खमंग होतो. पहा सगळं एकत्र करून घेणार आहे मी आणि छान असं मिसळून घेणार आहे. पहा आणि थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये असं हलवून घेतल्यानंतर मसाले घालून घ्यायचे आहेत. लाल तिखट घातलेला आहे काश्मीरी 1 चमचा आणि घरगुती मसाला घातलेला 1 चमचा आणि हळद घातले आणि गरम मसालाही घालून घ्यायचा आहे आपल्याला. पहा असं सगळं घालून व्यवस्थित हलवायचं आहे, ते छान एकजीव करायचं आहे. एकजीव केल्यानंतर त्याचा खमंग सुगंध सुटलेला आहे छान. पहा ही आमटी आपली खूप सुंदर होणार आहे. थोडासा परत घालून घेतला आहे मसाला, कारण मला वाटलं कमी तिखट होईल म्हणून मी थोडासा आणखीन घरगुती मसाला घालून घेतलेला आहे. पहा असं छान हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला मसाला झाकण लावून शिजवून घ्यायचा आहे. झाकण लावून शिजला का तो खूपच खमंग असा भाजला जातो आणि त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. पहा मी आता झाकण ठेवते त्याच्यावरती. पहा झाकण आता ठेवून झालेलं आहे आणि झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान त्याला उकळी आलेली आहे आणि पहा मी हलवते, छान असा मसाला खरपूस झालेला आहे तो. पहा सुंदरच झालेला आहे आणि आपली आता आमटी इतकी मस्त होणार आहे, चवदार होणार आहे ती आमटी. पहा आता आपल्याला घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये हुलगे किंवा तुम्ही कुळीदही म्हणू शकता आणि छान असं त्याच्यामध्ये घोळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो आमटी आपली अशी खमंग होणारच आहे, कारण आपण मसाले इतके छान परतून घेतलेले आहेत ना, त्यामुळे आपली आमटी छान होणार आहे आणि खायला तेवढीच चवदार लागणार आहे. पहा अशी तुम्ही करून आणि मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. मिठाने तर चव खूपच सुंदर येणार आहे.
तुम्हाला आवडेल तसं मीठ घाला तुमच्या मसाल्याप्रमाणे. पहा, अशी आमटी करून तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. पहा मैत्रिणींनो, छान आमटी होणार आहे आपली, मस्त खमंग. पाणी घालून घ्यायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती पातळ हवं आहे, किती घट्ट हवं आहे याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी उकळी येऊन द्यायचे. उकळी आल्यानंतर असं तेल सुटतं पहा बाजूला, म्हणजे समजायचं आपली आमटी रेडी होणार आहे. पहा किती सुंदर झालेली ही आमटी आणि मसाल्याची खूप रंगत येणार आहे आणि चवदारही खूप छान लागणार आहे. ही आमटी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबतही खाऊ शकता. दुसऱ्या भाजीची काही गरज लागणार नाही. अशी आपली खमंग आणि चवदार आमटी तयार झालेली आहे. आता मी वाढून घेतले. पहा, तुम्हाला दाखवते कशी झाली ती आमटी. आता चमच्याने मी हलवून दाखवते. छान त्याचं टेक्चर आलेलं आहे, किती मस्त दिसत आहे. पहा, मी कोथिंबीर वरून घातलेली आहे. कोथिंबीरनी तर छानच दिसते, हिरवीगार कोथिंबीर आहे. हिवाळ्यात छान सगळं असे भाज्या येतात आणि त्याच्यात कोथिंबीर तर एक नंबरच येतात. पहा, तुम्हाला आवडली तर अशी करून पहा.